Smart Ahmednagar News.
मुकुंदनगर येथे मोफत जनधन खाते उघडणी शिबिर. तीस ऑगस्ट पर्यंत नागरिकांनी मोफत खाते उघडावे. माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक, नगर प्रतिनिधी. मुकुंदनगर येथील बडी मस्जिद समोर महाई सेवा केंद्राच्या वतीने स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून नागरिकांसाठी मोफत जनधन खाते उघडणी शिबिर सुरू करण्यात आले आहे. हे शिबिर तीस ऑगस्ट पर्यंत चालणार असून परिसरातील सर्वसामान्य नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. महाई सेवा केंद्राचे संचालक जमीर शेख यांनी माहिती देताना सांगितले की अनेक नागरिकांचे जनधन खाते अद्याप उघडलेले नाही, त्यामुळे सरकारी योजनांचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. हे लक्षात घेऊन मोफत शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तसेच यावेळी माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाक यांनी सांगितले की प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत उघडण्यात येणाऱ्या या खात्यांमुळे नागरिकांना दहा हजार रुपयांपर्यंत ओव्हरड्राफ्ट सुविधा, अपघाती विमा संरक्षण तसेच थेट लाभ हस्तांतरण, डीबीटी योजना यांसारखे महत्त्वाचे लाभ मिळणार आहेत. शिबिरामध्ये आतापर्यंत शेकडो नागरिकांनी सहभाग घेतला असून अजूनही मोठ्या संख्येने नागरिकांनी पुढे येऊन खाते उघडावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.